नमस्कार, मी श्रद्धा, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, अमरावती जिल्ह्याचा दोन हजार चोवीस मधील खासदार कोण यावर चांगलीच चर्चा रंगली आहे. आता तसे पाहिले तर खासदारकीच्या धावपट्टीवर चार नावे समोर येतात. त्यात पहिले नाव म्हणजे अपक्ष म्हणून दोन हजार एकोणीस मध्ये निवडून आलेल्या नवणीत राणा. दुसरे नाव आहे शिवसेना पक्षाचे आनंदराव अडसूळ. तिसरे नाव आहे महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्षाचे आमदार बलवंत वानखडे आणि चौथे नाव देखील महाविकास आघाडीतून उद्धव ठाकरे गट शिवसेनेचे दिनेश बुब. मित्रांनो, महाविकास आघाडीत सध्या त्यांच्या गटात खासदारकीसाठी मतभेद सुरू आहे व नवणीत राणा यांनी आनंदराव अडसुळांचा पराभव करून दोन हजार एकोणीस मध्ये त्या खासदार बनल्या होत्या. त्यानंतर त्यांचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याशी मतभेद सुरू झाले व मातोश्रीवर येऊन हनुमान चालिसाचे आम्ही पठण करू असे त्यांना आवाहन केले, परंतु उद्धव ठाकरे यांनी त्यांची ही मंशा फेटाळून लावली व त्यानंतर शिवसेना पक्षात मतभेद होऊन ती फुटली व महाराष्ट्रात शिंदे सरकार स्थापन झाली. आता सध्याच्या अमरावतीच्या खासदार नवणीत राणा यांच्याबद्दल बोलायचं झालं तर त्या नेहमीच गोरगरीब जनतेसाठी आपले आवाज उचलत असतात, नेहमीच त्यांची मदत करतात. त्यांच्या या पाच वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी अमरावती जिल्ह्याच्या विकास कामासाठी भरपूर निधी उपलब्ध करून दिला. एवढंच नाही तर विकास कामेही गतीने पूर्ण झाली. त्यांनी नेहमी शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. मित्रांनो, मेळघाटातील आदिवासी बांधवांसोबत त्यांनी संवाद साधून त्यांचाही विकास करण्याचा प्रयत्न केला. एवढेच नाही तर त्या स्वतःला मेळघाटाची कन्या देखील म्हणतात. त्यांच्यासोबत त्या प्रत्येक सण साजरे करतात. मित्रांनो, विशेष म्हणजे कोणत्याही कार्यक्रमात किंवा कुठेही त्यांना आमंत्रण मिळाले तर नक्कीच त्या भेट देतात. त्यामध्ये त्या गरीब श्रीमंत असा भेदभाव करत नाही व अमरावती जिल्ह्याच्या प्रत्येक नागरिकांच्या मनात त्या एक खासदार म्हणून प्रसिद्ध आहे. म्हणजेच अमरावती जिल्ह्यातील सर्वात ऍक्टिव्ह महिला म्हणून त्या ओळखल्या जातात. याशिवाय इतर कोणतेही नेते अमरावती शहरात व जिल्ह्यात सक्रिय दिसत नाही. कोणत्याही पक्षाला कोणत्याही पदाला न घाबरता नवणीत राणा नेहमीच गोरगरीब जनतेचे आवाज उचलण्यास तत्पर आहे. शिवाय एक ना अनेक कार्यक्रमाचे आयोजनही त्या नेहमी जनतेसाठी करत असतात. कोणत्याही महिलेसाठी त्या धावून येतात. चोवीस तास सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असतात. देशभरात कुठेही अनुचित घटना घडली तर सर्वात पहिले त्यांच्या प्रतिक्रिया येतात. मित्रांनो, यासोबतच त्यांचे पती ravirana हे सुद्धा सोशल मीडिया किंवा नागरिकांमध्ये चोवीस तास ऍक्टिव्ह असतात. लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांचे प्रयत्न हे टोकाचे असते. तसेच त्यांचे कार्यकर्तेही त्यांच्याशी एकनिष्ठ आहेत. मित्रांनो, जिल्ह्यात कुठेही कोणतीही टीका जर त्यांच्या खासदार किंवा आमदारांवर झाली तर ने तर ते नेहमी त्यांच्या पाठीशी असतात व त्यांचे ते ठामपणे प्रत्युत्तर देतात. मित्रांनो, याच क्रमांकावर दुसरे येतात ते बलवंत वानखडे. मित्रांनो, यांना काँग्रेस ही महाविकास आघाडीकडून लढवण्यात इच्छुक आहे, परंतु बलवंत वानखडे यांची जर खासदारकीसाठी नवनीत राणा यांच्याशी तुलना केली तर हे खूप पिछाडीवर दिसतात, कारण नवनीत राणा या चोवीस तास नागरिकांशी संपर्कात असतात, तसेच सोशल मीडियावरही ऍक्टिव्ह असतात. परंतु बलवंत वानखडे हे या सर्व बाबींमध्ये खूप पिछाडीवर आहेत व त्यांचे समाजकार्यही एवढे दिसत नाही. ते फक्त आणि फक्त दर्यापूर मतदारसंघापुरतेच मर्यादित दिसतात. परंतु यांना जर तिकीट मिळाली तर काँग्रेसचा वोटर त्यांना वोट करू शकतो, हे पण तितकेच सत्य आहे. मित्रांनो, खासदारकीसाठी पुढील नाव म्हणजे दिनेश बूब. दिनेश बूब हे नवनीत राणांना अनेक बाबींमध्ये लोकसभा निवडणुकीत मोठी लढत देऊ शकतात. जसे की दिनेश बूब मागील वीस वर्षापासून कट्टर शिवसैनिक राहिले आहे. यांचा लोकसंपर्कही जिल्ह्यात खूप मोठ्या प्रमाणात आहे. जिल्ह्यात यांचा मोठा चाहता युवा वर्ग सुद्धा आहे. ते नेहमीच गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी तत्पर असतात. विदर्भाची शान असलेल्या गणपतीची स्थापना ते दरवर्षी Amravati त करतात व लाखो भाविक भक्त यावेळी तेथे दर्शन घेतात व त्यांच्या संपर्कात येतात. या व्यतिरिक्त दिनेश बूब रुग्णसेवक म्हणूनही ओळखले जाते. कोणालाही रक्त भासल्यास ते काही मिनिटातच रक्त उपलब्ध करून देतात. जिल्ह्यात अशी त्यांची खूप मोठी फौज आहे. परंतु दिनेश बूब यांना शिवसेनेकडून तिकीट मिळणार काय? कारण की अमरावती लोकसभा मतदारसंघावर काँग्रेस हा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपला दावा करत आहे. त्या मित्रांनो, दिनेश बूब हे नवनीत राणा यांना जोरदार लढत देऊ शकतात, परंतु यांना तिकीटच मिळाली नाही तर काय करणार? मित्रांनो, आता पुढील नाव आहे ते आनंदराव अडसूळ यांचे. मित्रांनो, आनंदराव अडसूळ हे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहे व भाजप शिवसेना यांचीही युती आहे. यातच नवनीत राणा या भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चाही रंगली आहे. मात्र शिंदे गटाचे आनंदराव अडसूळ यांचा नवनीत राणा यांना विरोध आहे. अमरावती जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. असा शिवसेनेच्या नेत्याला तिकीट न मिळता भाजपमध्ये सामील झाल्यानंतर महायुतीकडून नवनीत राणा यांना उमेदवारी मिळाली तर नक्कीच पुन्हा एकदा शिवसेना गटात फूट पडू शकते. आणि जर नवनीत राणा यांनी भाजपात पक्ष प्रवेश केला नाही तर त्या अपक्ष म्हणूनही आपल्या खासदारकीसाठी जोरदार लढा देऊ शकतात.
मित्रांनो, अडसूळ यांनी navneetrana यांच्यातही जर तुलना केली गेली तर आनंदराव अडसूळ हे बलवंत वानखडे सारखेच पिछाडीवर आहे. तेही सोशल मीडियावर एवढे ऍक्टिव्ह नाही आणि जनतेसोबतही त्यांची फारशी आपुलकी दिसत नाही. मुद्दा असेल तरच बोला अशीच भूमिका त्यांची नेहमी पाहायला मिळते. तेव्हा navneetrana यांना अमरावती जिल्ह्यामधून खासदारकीकरिता जोरदार लढत देणारे नाव म्हणजे फक्त दिनेश बूब हेच आहे. दिनेश बुबला उमेदवारी मिळाली नाही तर navneetrana हेच नाव खासदारकीला जास्त योग्य वाटते असे जिल्ह्यातील नागरिकांचे म्हणणे आहे. मित्रांनो, navneetrana शिवाय दोन हजार चोवीसच्या खासदारपदी पर्यायी म्हणून कोण? कारण कुठे पक्षातच मतभेद सुरू आहे तर कुठे जनतेकडून प्रतिसाद नाही किंवा जनतेसाठी सेवाभावी वृत्ती कमी पडते असे म्हणणे योग्य ठरेल का? मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिचितांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा व तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर फेसबुक, इंस्टाग्राम आणि एक्स वर फॉलो करा, तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर.